सो हाय मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती लाईफ ऑफ आरवी. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके, सो परत एकदा घेऊन आलो मी तुमच्यासमोर नवीन व्हिडिओ. ओके, सो आता चला आपण बघूया आरवी काय करते. सो ॲक्च्युली आज आरवीला बाहेर बघण्याच्या आधी मला एक गोष्ट शेअर करायची, कारण ॲक्च्युली आज माझ्या साडूंचा वाढदिवस ॲडव्हान्समध्ये सेलिब्रेट करत आहोत. आज ॲक्च्युली त्यांनी आम्हाला कॉल केलेला की ते आज पार्टी देतात ॲडव्हान्समध्ये, कारण ते आता गावी जाणार आहे आणि श्रावण पण आता चालू होते. सो त्यांनी आजच पार्टीचं ऑर्गनाईज केली आहे. ठाण्यामध्ये होते पार्टी, पण ॲक्च्युली पावसामुळे आम्हाला जाता नाही आलं. आम्ही दुपारी जाणार होतो, पण सकाळपासून खूप पाऊस चालू होता इथे डोंबिवलीमध्ये पण. आणि आरवी आता फक्त 2च वर्षाची आहे, सो आम्ही तेवढी रिस्क घेतली नाही आहे. बोलो नको पावसामध्ये जायला, कारण माझ्या घरापासून डोंबिवली स्टेशन थोडंसं लांब आहे. सो जायला पण लगभग अर्धा तास लागतो आणि तिथून पण पुढे म्हणलं तर आहे पावसामध्ये परत छत्री वगैरे जर भिजली तर पुढे सर्दी वगैरे होण्यापेक्षा. सो आम्ही आता सध्या म्हणजे नाही गेलो आम्ही, मग नंतर डिसिजन घेतला की नको जायला. आणि सो साडूंना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं येणारं जे पुढचं आयुष्य आहे ते भरभराटीचं जावं. ओके, सो पार्टी डेफिनेटली ते आता तिकडे एन्जॉय करतील. सो बघूया आता आपण इन फ्युचरमध्ये. आता माझ्या वाईफचा पण वाढदिवस येतो आहे आता पुढे सप्टेंबरमध्ये. सो त्यावेळेस आपण सगळ्यांना बोलून परत एकत्र पार्टी करू, ते व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सो सगळं कुटुंब परत एकत्र येऊ आम्ही. आणि सो मित्रांनो चला, आज खूप दिवस झाले ॲक्च्युली व्हिडिओ बनवला नाही मी, कारण टाईम पण भेटला नाही मला आणि मी कुठे गेलो पण नाही, त्याच्यामुळे मी शूट नाही केलं. कारण फक्त सो बोललो आज चला थोडासा घरीच होतो, आज सुट्टी पण आहे, तर बोललो चला आज व्हिडिओ बनवूया. सो चला आता आपण बघूया आरवी काय करते बाहेर. ओके, सो चला आता आपण बघूया आरवी काय करते. ओ सो बघा आता आरवी काय करते. सो फायनली बघा आरवी आलेली आहे आणि आरवीकडे काय आहे? वाव, काय आरवी आहे हे? काय पिलू? ते घे, हातामध्ये घे, हातामध्ये घे. तुझ्याकडे काय आहे? थांब. सो आरवीकडे काय आहे? आरवीचा आरवी. चला आता आरवीसाठी काढलेला आहे नवीन टॉय आणि आरवीचा टॉय तुम्ही बघू शकता. ए बसून नाही जायचं त्याच्यावरती. बघा कशी मस्ती करते. इकडे घे बघू, दाखव दाखव बाबू. Show show me, show me. So हा आहे आरवीचा टॉय. सो आम्ही आणलेला आहे आरवीचा टॉय. ओके, ॲक्च्युली खूप दिवस झाले तेव्हाच तो आणलेला, पण आज आम्ही तिला खेळायला दिलाय. ओके, सो बाकीच्या पिल्लू काय करते तू बाबू? Come come here, come here, come, सोड, कम here. हां, सो हा आहे आरवीचा टॉय आणि आरवी त्याच्याबरोबर खेळते. काय चक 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 चक. वा, कोण आहे बाबू? कोण आहे बाबू? व्यवस्थित उभं राहायचं, नीट व्यवस्थित. हो काय, हो काय, काय काय करते तू असं? काय आहे तुझ्याकडे दाखव. हाय कर, say hi, say hi. Yes, flying kiss दे, फ्लाइंग किस. वाव, टॉयला दे फ्लाइंग किस, टॉयला दे flying kiss. <laughs> वा, where is fan? Where is fan? Wow, thank you. Where is nose Babu? Where is nose? Wow, where is teeth Babu? Where is teeth? Stand up, stand up, stand up. हां, where is teeth? Where is teeth? Yes. A tummy कुठे आहे? टम्मी. काय? टिक्का, टिक्का आहे तुझा. शेव, शेवला कशी बोलते तू? कशी बोलते? अनन्या. अनन्याला काय बोलते? अनन्याला, अनन्याला काय बोलते तू? हा पिलू, शेवला कशी बोलते तू? शेव, शेव. शेव, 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 इकडे ये खाली, तिथे नाचायचं नाही, खाली ये, चल. Come, come down, come fast. जा, येते येते, आले लगेच. तुझ्याकडे कॅमेराच नाही दाखवणार मी, जा मग. कम, कम दिस साईड, इकडून ये. अरे इकडून ये ना, इकडून अशी. हा इकडून ये बघ. हा बोल, शेवला बोलो, शेवला म्हणा घरी ये. शेव बोल, शेवला कशी बोलवते तू? शेवच्या पप्पांचा काय आज नाही, आज नाही, आज पार्टी आहे. पिल्लू कशी बसते खाली पिल्लू. हां हे बघ शेव, शेव आम्ही नाही आलो हा पार्टीला, कारण पाऊस होता. बोल, खूप पाऊस होता. बोल बोल, खूप पाऊस होता म्हणून आम्ही आलो नाही. शेव कुठे आहे? शेव, शेव, हां. सो खूप पाऊस होता म्हणून आम्ही शेवच्या पप्पाच्या पार्टीला गेलेलो नाहीये. ए काय करते तू असं?
हॅपी बर्थडे कसं करते तू बाबू? हॅपी बर्थडे टू, इकडे इकडे उभी राहू. Stand up, stand up, stand up. हां हां, बोल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaravi, happy birthday to you. आज कोणाची पार्टी आहे? शेफ कशी बोलते तो शेफ? ओ my God, हे काय? हॅलो हॅलो, हे कोणसा स्टंट आहे? अजय देवगण, असं नाही करायचं पिल्लू. Where is nose? हा, आणि टॉय कुठे आहे तुझा टॉय? येस, तुझा प्यारा टॉय आहे ना? मला दे, मला दे तुझा टॉय, मला दे ना तुझा toy. Thank you, thank you. माझा आहे ना? माझे टॉय आहे ना? तुझा आहे की माझा आहे? तुझा आहे. मामा, मामा गावाला गेलाय. मामा कुठे आहे? मामा, मामा कुठे आहे? दे मला टॉय, दे तुझा. हा मामा गावा, आठवत नाही मामाला काय बोलायचं, गावाला गेलाय मामा. मला दे टॉय, दे मला. सो मित्रांनो, पावसामुळे आम्ही ठाण्याला आज नाही गेलो आहे. ओके, सो ते आता पार्टी, ते लोक जातील पार्टीला. पकुताई आहे आणि साडू आणि मेवणी आणि चिल्लर पार्टी, अनन्या आणि शिव. सो पावसामुळे आम्ही नाही गेलेलो आहे. आमची आता पार्टी नाही. आम्ही काय खाणार? चपाती भाजी, चपाती भाजीच खावं लागेल आज. ओके, नो वरी. हे गटारी कधी आजच संपते ना की उद्या? ते संडेपर्यंत आहे गटारी, पण जाऊ दे, आमची गटारी कालच झालेली आहे. सो बघूया आता आम्ही उद्या नाही, उद्या काही प्लॅन तर नाही आहे. Let's see, उद्याचं उद्या बघूया. पण आमची गटारी झालेली आहे. पप्पी दे पापा को, किसी दो, किसी दो पापा को.
खराब करून टाकशील.
चुप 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 चुप, अरे चुप चुप चुप. तुझा तो आहे.
केस कशी हा.
हा, thank you. कसं मस्त करते ना केस, व्हेरी गुड.
व्हेरी गुड.
डान्स कसा करते तू? डान्स, डान्स करा. डिक, चिक, टिक, चिक, डिक.
1
3
3 4 5
नाही बोलली ना 5. हा, 5 पर्यंतच येतं.
1 बोल 1. इकडे माग माग पाठीमागे बोल 1.
नाही.
ए काय करते तू? कुठे बाबू शाव? शाव कुठे? शाव बाबू बसू नको त्याच्यावर, आरवी बसायचं नाही.
तसं नाही अगं, अरे सांग ना म्हणवते. डोक्याखाली घेते पण ती पोट उचलते.
अगं शेव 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 कशी बोलते? सारखे शेव शेव करते. हा कुठे शेव दादा? शेव दादा कुठे आहे सांग? हा शेव दादा कुठे आहे?
केस मागे घे बाळ.
मागं की केस. कुठे शेव दादा? सो मित्रांनो, चला आता आम्ही इथे व्हिडिओ स्टॉप करतोय. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.